हॅलो फ्रेंड्स, आज आज मी तुम्हाला असे विविध प्रकारचे खूप सुंदर असे ब्लाऊज डिझाईन दाखवते आहे. तर बघा, खूप सुंदर ब्लाऊज डिझाईन आहे आणि न्यू पॅटर्न आहे. तर बघा, हे नेट ब्लाऊज आहे, त्याचा मी बघा अशा पद्धतीने इनर गळा तयार केलेला आहे आणि हे प्रिन्सेस कट ब्लाऊज आहे. तर त्यानंतर बघा याचा गळा बघा, हे कटोरी ब्लाऊज आहे आणि याचा गळा मी बघा किती सुंदर आणि सिंपल बघा लेस वापरून मी गळा तयार केलेला आहे. आणि त्यानंतर तुम्ही हे बघू शकता. तर बघा याच्या स्लीव्हजला मी बघा किती सुंदर डिझाईन तयार केलेली आहे अशा पद्धतीने. तर बघा ही डिझाईन मी कशी तयार केली याचा पूर्ण फुल व्हिडिओ मी टाकलेला आहे. स्टिचिंग, कटिंग आणि स्टिचिंग हे याचा पूर्ण व्हिडिओ मी पूर्ण हे ही डिझाईन कशी कटिंग स्टिचिंग मी कशा पद्धतीने केलेली आहे तर तुम्ही व्हिडिओ बघू शकता. मी यूट्यूबला शे व्हिडिओ टा शेअर केलेला आहे. आणि त्यानंतर बघा याची डिझाईनही मी गोल गळा करून अशी लेस वापरून आणि याचे लटकन पण मी असे सुंदर असे बनवून घेतलेले आहे. त्यानंतर बघा हे ब्लाऊज बघा बघा याची पण खूप सुंदर अशी मी डिझाईन फ्रिल वापरली छोटीशी अशी आणि अशी डिझाईन तयार केलेली आहे. आणि त्यानंतर हे ब्लाऊजही खूप सुंदर मी तयार केलेलं आहे. अशा पद्धतीने डिझाईन मी तयार करून घेतलेले आहे. आणि त्यानंतर बघा हे पैठणी ब्लाऊज आहे, तर याची डिझाईनही मी अशा पद्धतीने केलेली आहे. आणि या ब्लाऊजची पण मी मटका गळा तयार करून लेस वापरून आणि बघा हे एक खूप सुंदर पॅटर्न आहे. बघा हे व्ही नेक पॅटर्न आहे. बघा हे व्ही गळा आहे आणि मागे पोट बघू शकता किती सुंदर आहे. मागे हे पूर्ण बंद आहे. हे व्ही नेक पॅटर्नचं ब्लाऊज आहे, प्रिन्सेस कट. आणि हे पण सेम असं बघा सुंदर असं सेम शिवलेलं आहे मी याला दोघं पण. हा पण मागे बंद आहे पूर्ण आणि पुढे व्ही नेक आहे. V neck princess cut blouse आहे. तर अशा प्रकारे असे सुंदर असे ब्लाऊज डिझाईन मी तुम्हाला दाखवले आहे. तर असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी तुम्ही चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.